Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
राळेगाव येथे जनता दरबार शहरी व ग्रामीण भागाकरिता शासन आपल्या दारी कार्यक्रम संपन्न. मी सदैव माझ्या राळेगाव मतदारसंघातील जनतेच्या समस्या सोडविण्यासाठी कटिबद्ध आहे. नामदार अशोक उईके, आदिवासी विकास मंत्री, महाराष्ट्र राज्य. राळेगाव येथे दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला शासन आपल्या दारी जनता दरबाराचे आयोजन. या कार्यक्रमाचे अध्यक्ष नामदार अशोक उईके, आदिवासी विकास मंत्री, महाराष्ट्र राज्य, तर प्रमुख पाहुणे म्हणून चित्तरंजन कोल्हे, डॉक्टर कुणाल भोयर, विशाल खत्री, सहाय्यक जिल्हाधिकारी तथा उपविभागीय अधिकारी राळेगाव, अमित भोईटे, तहसीलदार राळेगाव, केशव पवार, गटविकास अधिकारी, पंचायत समिती राळेगाव, सौ प्रीतीताई काकडे, जिल्हा परिषद सदस्य, सौ सविता पोटदुके मॅडम तथा सर्व विभागातील प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी व राळेगाव तालुक्यातील महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अनेक शासनाच्या योजनांच्या माध्यमातून लाभार्थ्यांना चेकचे व साहित्याचे नामदार अशोक उईके यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. यावेळी नामदार अशोक उईके यांनी अतिक्रमण केलेल्या गरिबांना त्यांच्या हक्काचे आठ अ पट्टे तसेच पान पांदन रस्ते, निराधार व इतर अन्य कुठल्याही योजनांचा लाभ हा माझ्या मतदार बांध मतदार बांधवांना तातडीने देण्यात येईल. यावेळी प्रशासकीय यंत्रणेला पारदर्शक काम करण्याचे आदेश दिले. यावेळी शासन आपल्या दारी कार्यक्रमात महावितरण, आरोग्य विभाग, कृषी विभाग, मनरेगा विभाग, वन विभाग, उमेद पान मा- माहीम पाणी पुरवठा विभाग, महसूल विभाग, सेतू सुविधा केंद्र तसेच एकात्मिक बालविकास सेवा केंद्रातील अंगणवाडी सेविका पोषण आहार, बालक पोषण आहार व इतर स्वाधीन पदार्थाचे स्टॉल लावले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सागर विटाळकर यांनी केले, तर प्रास्ताविक विशाल खत्री, सहाय्यक जिल्हाधिकारी तथा उपविभागीय अधिकारी राळेगाव यांनी केले, तर आभार प्रदर्शन अमित भोईटे, तहसीलदार यांनी केलं. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी शंकर पंधरे, राळेगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.